नमस्कार, मी साहित्यिक शंकर दिनकर कवळे, राहणार मरळी, तालुका कराड, जिल्हा सातारा. Mobile number 8975229387. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे थोर साहित्यिक होऊन गेले. त्यांची साहित्य निर्मिती व साहित्य विश्वातील गरुडझेप आपण जाणतो. नव्या पिढीला त्यांच्या साहित्याचा परिचय व्हावा म्हणून विविध कार्यक्रम राबवून भाषणे, व्याख्यानातून त्यांच्या साहित्याचा परिचय करून दिला जातो. हे ठीक आहे, त्यातून समाज परिवर्तनाची दिशा मिळते. पण खऱ्या अर्थाने म्हणावे तितके समाज परिवर्तन घडत असल्याचे दिसून येत नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जगविख्यात साहित्यिक होते. आज त्यांच्या नावाचा उदो उदो करून कार्यक्रम सादर करणं चांगलं आहे, पण त्यात केवळ दिखाऊपणा नसावा, तर समाज परिवर्तन घडवण्याचा मुख्य हेतू असला पाहिजे. त्यांची जयंती साजरी केली जाते. जय लहुजी, जय अण्णाभाऊ अशा घोषणा दिल्या जातात. कोणी मान्यवर येतात, वक्ते येतात, थोडेफार प्रेक्षक असतात आणि कार्यक्रम पार पडला जातो. असे उपक्रम राबवणे चांगले आहे. यातून अण्णांच्या कार्यकीर्तीला उजाळा मिळत राहील. मात्र एवढं करणं पुरेसं नाही. अण्णांनी आपला नावलौकिक वाढावा म्हणून लेखणी चालवली नाही. तळागाळातील दलित दीनदुबळ्यांना न्याय मिळावा, त्यांचे जीवनमान उंचावावे, अन्याय अत्याचाराविरोधी लढण्याची ताकद त्यांना मिळावी म्हणून ते लिहित राहिले. त्यांच्या कथेतील माणसं मनोरंजन करणारी नसून जगण्यासाठी संघर्ष करणारे आहेत, म्हणून त्यांच्या कथा गाजल्या. त्यांच्या लेखणीची धार तळपत्या तलवारीपेक्षाही धारबाज होती. त्याला कल्पनेची जोड नसून मानवतावादाचा आधार आहे. ज्यांना कोणी विचारत नव्हतं त्यांच्या कथा अण्णांनी जगासमोर मांडल्या. त्याला कल्पनेची जोड नसून मानवतावादाचा आधार आहे. तो आधार आपण जपला पाहिजे. मतभेद बाजूला ठेवून न्याय हक्कासाठी संघटितपणे लढले पाहिजे. एक दुसऱ्याला मदत केली पाहिजे. अण्णांच्या नावाचा वापर करून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करू नये. अशाने समाज सुधारणा होणार नाही. सुधारण्याचा, श्रीमंत होण्याचा सर्वांना अधिकार आहे. आपली सुधारणा घडवत असताना दुसऱ्याचे नुकसान होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. अण्णांना समजून घेऊन त्यांच्या विचारांचा प्रसार करणं आवश्यक आहेच, परंतु ते विचार अंमलात आणून दुसऱ्याला सुधरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यातच खऱ्या अर्थाने अण्णांच्या विचारांची जपणूक केल्यासारखे होईल. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.